अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
निर्मित प्रस्तुत खेळ रंगाला पैठणीचा अर्थात न्यू Home Minister आणि व्हिडिओ सह प्रायोजक सुपर बाजार. तर सुरुवात करणार आहोत. एकदा टाळ्या वाजू द्या, कारण आवाज ऐकू द्या. गणपती बाप्पा आली ना गाडी, थोडं फास्ट करून घ्या, हे जोडाजोडी वस्तू. येस, त्यांना जाऊ द्या. दत्ता, तर यांच्यापासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करतोय. सुनील भाऊंच्या मागे बसतो, सुनील भाऊंच्या मागे बसतो. हा, नमस्कार माऊली, नाव तुमचं?
पूनम पूनम परदेशी.
हा, पूनम परदेशी. आणि साहेब काय रजेवर गेलेत का? मग आहेत ना घरी, त्यांचं बी नाव घ्या ना मध्ये. हा ना, या पुढं. हा
पूनम नागेश परदेशी.
हा, एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवा. तुम्ही शांत राहिलं तर मी तुम्हाला हसवेल. मी हसवायचे पैसे घेतलेले आहेत, त्यामुळे शांत राहतो. असं जसं राहिलं. ओके, टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया, वहिनी तर एवढी जीभ बाहेर काढली, त्यांना उखाणाच घ्यायला सांगणार आहे. बोला, या पुढं.
महादेवाच्या पिंडीला बेल
अरे देवा, हा सरकारी उखाणा आहे हो. बिचारीने घेऊन घेतला, सरकारीच उखाणा घेतला. बरं असू द्या. हा, महादेवाच्या
पिंडीला बेल घालते वाकून, नागेशरावचं मान घेत तुमचं मा
नागेशरावची मान माझी मान, मान कापून काय
तुमचं मान राखून होम मिनिस्टरच्या दिवशी नागेशरावचं नाव घेते.
काय? हा, आता पहिल्यापासून म्हणा बरं. बचत गटाचे अध्यक्ष का बसा की. हा,
महादेवच्या पिंडीला बेल घालते वाकून, नागेशरावचं तुमचं होम मिनिस्टरच्या दिवशी नाव घेते.
या बिचारीचं सगळं घालेक लोटांगण वंदना चरण झालं, आरती बी चालन आणि घंटी बी वाजला गेली. या, असू द्या, जाऊ द्या, समजून घेतलं तुम्हाला डिस्काउंट मध्ये. जी, नाव तुमचं?
भारती धनाजी लोंढे.
भारती धनाजी लोंढे.
लोंढे.
पुढे पुढे
राहणार बार्शी.
पुढे.
नका ना.
मग आता शिव्या घालता का दोन चार मला? बिचारी सरळ सरळ म्हणते पुढं काय. हा, पुढे
थांबा, आठवू द्या.
बसू का थोड्या वेळ? काही गडबड नाही मला, आज मुक्कामी इथंच आहे बार्शीत मी. हा, सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाची पिंडीचा उखाणा सरकारी आहे, तो अलाउडच नाही, तो सोडून कुठला पण घ्यायचा. हा अमरदादा, गोंधळ न करता करा बरं, आवाज सुद्धा काढू नका तुमचा. हा, पण बोला
थांबा.
काहीतरी म्हणा वहिनी.
गुलाबाचं फुल टाकवले धनाजीरावांचे रूप कृष्णासारखे सावळे.
बरं बरं बरं. त्यांना फॅन लवली लावायला गोरं पडतंय माणूस, आहे का नाही? या, तुमची काय बडबड चालली होती? हा, पुढे.
सौ आरती बालाजी लोंढे.
सौ आरती बालाजी लोंढे. पुढं पुढं होय, हुलाला हुलाला. आता किती सोपं आहे बिचारे म्हणते, अजून पुढं काय? हा
पंढरपूरच्या विठ्ठला वंदन करते तुला, बालाजी पाटलाचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वहिनी, तुमचा मेकअप बिकअप लय भारी झाला हो. ए पक्या, तुझं थांब ना, तर पंच निघू दे, तू आधीच लागला फाडफाड करायला. थांब की राजा, मेकअप लयच भारी झालाय तुमचा खरंच. पार्लर आहे का तुमचं? काय होतं माहित आहे का, काय काय जणी मेकअप करून येतात, फाउंडेशन बिउंडेशन, थोड्या वेळ असा पुसलं का वरचा देश वेगळा खालचा देश वेगळा. घरी गेल्यावर नवरा सुद्धा म्हणत असेल बायको माझीच आहे का बदलून आली आता ना. पण तुमचा बसलाय वहिनी बरं का, फाउंडेशन बिउंडेशन तुमच्या मापानच लागले. हा या पुढं, काय नाव आहे?
नंदिनी अमोल ढंगे.
बरं, पुढं मागचा गोंधळ शांत करायला लाव ना पोरीना तुझ्या. हा,
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
कुठं आहे कृष्णन, कुठं उभारली राधा?
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. अमोलराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा वा वा, राधा ही बावरी. या या, काय नाव तुमचं?
नेहा पंकज सोनके.
नेहा पंकज सोनके.
सोनके.
पुढे.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, पंकजरावाचं नाव घेते होम मिनिस्टरच्या पुढे.
वा वा, धन्यवाद. वहिनी तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? घरी गेल्यावर एक रील बनवला असता, गुलाबी साडी आणि लाल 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 दिसतो मी छान राया फोटो माझा का. तुम्हाला बी जमतंय वहिनी, तुमचा बी होऊ शकतंय. हा बोला.
Thank you for comments.
अरे वा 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 वा, आता डिलीट करतो बस. या. हा
सौ सीमा शिवराज भडुळे.
बरं, पुढे.
आई तुळजाभवानीची कृपा, खंडोबाचा आशीर्वाद. आई तुळजाभवानीची कृपा, खंडोबाचा आशीर्वाद. सासरचे मा सासरचे निरांजन, माहेरची फुलवात. शिवराजरावांचं नाव घेऊन करते होम मिनिस्टरच्या खेळाला सुरुवात.
क्या बात आहे, वा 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 वा. या, तुमचे काय पैसे बाकी आहेत का? ह्या बघा, एवढं का टेन्शन घेतलंय का? हप्ता बाकी आहे बचत गटाचा ना, मग हसा की का लोड घेतला एवढा? हा,
निकिता सुनील चव्हाण.
ते फटाके किती वेळ वाजणार आहे ते संपस्तोर ते कवर चालणार आहे टुपू टुपू टुपू. हा,
उत्सव नात्याचा, खेळ हा मनामनाचा. सुनील रावांचं नाव घेते, प्रसंग आहे आनंदाचा.
क्या बात है, धन्यवाद. परेड सावधान.
हा, तुम्ही का पोलीस भरतीला उभारले का? ते बघितलं का परेड सावधान. हा, असं का असं? बरं असू द्या. हा या. हा
सौ शबाना बशीर मुलानी.
बरं, पुढे.
प्लेट में प्लेट, प्लेट में केक, बशीर मेरे लाखों में एक.
क्या बात आहे. त्यांचा फोटो आहे का एखादा? बघितला असता हो, लाखात एक माणूस म्हणलं बघायला पाहिजे का नाही माणसं? इथं दहा पाच माणसात माणूस चेक करतात, लाखात एक आहे. हा बाबा. अ वहिनी ते असं करा ना. अ तुम्हाला हे माहिती आहे का? हा बघा, हे सिंगल जर खाली आलं असं करायचं, ह्या बाजूने आलं असं करायचं. ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का, स्ट्रेटनिंग कंडिशनर, आणि ज्या बिचाऱ्याने आयब्रो केलं ना ते बिचारे दिवसभर तोंडाने नाही बोलत, ते कसं बोलतो माहिती का? त्याच्यामधलं हे सिंगल साईड वालं होतं. अजून दोन तीन व्हरायटी ब्रेक के बाद. हा
रोहिणी लहू भोरे.
हा
रोहिणी लहू भोरे.
बरं, मग पुढं पुढं जंगली रमी पे आओ ना महाराज, तसं म्हणा तरी चालतंय ना.
काय करू?
तर हुल्ला हुल्ला. आता बिचारे उखाणा का म्हणते, आता काय सांगू. व्हॉट्सअपला मेसेज केला, घर जाऊन वाचा. हा
अंबाबाईच्या देवळाला सोन्याचा कळस, लहूरावांचं नाव घ्यायला मला कशाला आळस.
बरं बरं. हा मग एवढा अर्धा तास कशाला लावला होता? अरे बाप. या वहिनी, जेवण झालं नाही?
हो झालं.
माणसाने खाऊन पिऊन राहावं, तसं काही नाही. बिचारी बहिणीसारखे काळजीपोटी विचारलं. हा
सौ सोनाली सुयोग लिंबाळकर.
बरं वहिनी, तुम्ही किंवा पिवळी साडी ये त्यांच्या बाजूला त्या या यावं लय हसताय तुमची बी मजा घेऊन. हा बोला.
कपाळावर कुंकू, हिरवा चुडा हाती, सुयोगराव माझे पती, सांगा माझे भाग्य किती.
वा वा वा, चला इकडं या वहिनी साहेब पुढं. हम्म
स्वाती सचिन तुपसमिंदर.
हा हा हा
सौभाग्याचं लेणं गाळीपोत सचिनरावांच्या जीवनात उजळीन जीवन.
क्या बात है. या जी, या ना पुढे. काय परिचय आपला?
दीपाली अनिकेत निवर्गे.
बर, अजून थोडं पुढे येतं का? हा पुढे पुढे काय नाही, बुक्की टिंगुल एक जीव आरती छेडकी गुलीगर. हा आता पुढं काय म्हणजे आता पुढं आता बिचारे इतक्या वेळ मागं हसतीये. हा पुढे.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अनिकेत रावांना जन्म देणारी धन्य ते माऊली.
वा या छोटे बहिणी, बसू का नको ना? उभं राहूनच बोलू. हा
सोनाली रोहित जाधव.
बर पुढे.
काचेच्या ग्लासात पांढरं शुभ्र दही, माझ्या मंगळसूत्रावर रोहित पाटलांची सही.
वा धन्यवाद. या वहिनी, साडी काय भारी घातली, चकमक चकमक चकमक. तुम्ही काय पार्लरचा कोर्स वगैरे केलाय का? वाटते होते आयब्रो बिब्रो भारी कापले तुमचे. तसं नाही, जजमेंट असतं बघा. बचत गटाचे अध्यक्ष ओळखायची, तिचा पदर इथं खावलेला असतो. ग्रामपंचायतचे अध्यक्ष तर इथं असतो. मॅडम असेल तर नुसती अशीच असते. ते त्याच्यावरनं अंदाज काढायचा कोण कसं आहे. तुमचा पार्लर आहे, तुमचा आयब्रो मेकअप कटाकट झाला एकदम. येस, तुम्ही कार्यक्रम बघता वाटतं माझा?
तुमच्या घरी आले.
कशाला आले होते?
मी तिकडे राहते टिंगरेनगरला,
हा का? बरं बरं. मग इथं कशाला आला होता?
माहेर आहे
बरं, आणि सासर?
टिंगरेनगर.
लय लांब आहे हो. बरं, आता याच्या पुढे बक्षीस मिळेल तर मी पोचवू का तुमच्या, तुम्ही घेऊन जाता? बोला.
पूजा सूरज पवार.
पूजा सूरज पवार. त्याच्या पुढे
रुसलेल्या राजाला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? बरं, रुसू बापडीची रुसली असेल, लांबून इथपर्यंत आली म्हणून. हा, पुढे
र- रुसलेल्या राजाला कृष्ण म्हणतो हास, सूरजचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा. ते सूरज बिग बॉस मध्ये गेलेत का? नाही ना? काय म्हणत होते?
काय?
उखाणा.
सिद्धिविनायकाच्या मंदिरावर तांब्या पितळाचा कळस, पोपटरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळेस.
क्या बात. या वहिनी, ह्यांचं वेगळंच आहे बघा दोन्ही बाजूला. हा, या पुढं. हा,
रोहिणी अमोल उमरे.
बर, पुढे.
लालमणी तोडले, काळे मणी जोडले, अमोलरावांसाठी आईबाप सोडले.
बर बर, कुठं नेऊन सोडले त्यांना?
पुण्यामध्ये.
मग ही माघारी जातच नको त्यांच्याकडं. बिचारे अशी बोलायला चार चौघा जण आमच्या भावाला बायकोच कोण देत नव्हतं. या जी बोला.
अश्विनी दीपक मुंडे.
अश्विनी दीपक मुंडे. पुढे.
चांद का महल सोने की खिड़की, दीपक का नाम लेती हूँ मैं फौजी की लड़की.
वा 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 वा. हा, बोला.
उज्ज्वला परशुराम ननवरे.
हा, पुढं थांबू नाही, घरी जाऊन येतो, जवळच आहे सोळा सतरा किलोमीटर. हा,
चहा केला भारी, त्यात खाल्ली खारी.
चहा केला भारी, त्यात खाली खारी, आणि बाकीचे जावा घरी.
परशुराम माझे लय भारी.
काय बात आहे. त्यांचा फोटो, त्यांचा फोटो घरी का?
घरी.
हा, गेल्या महिन्यात पंढरपूरची वारी. हा,
अमरजा विनोद गरड.
पुढे.
सागर में सरिता, दीपक में ज्योति, विनोद जी मेरे जन्म जन्म के साथी.
हा हा,
ऋतुजा सुनील जाधव.
हम्म, पुढं. तुम्हाला आवाज सूट नाही झाला पण. हा,
कुंकू लावते लाल, त्यात पडला मोती, सुनील पाटील माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वन टू थ्री फोर दिले. ओ सारा जमाना हसीनों का दीवाना.